नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. KDMC भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून दीपेश म्हात्रे व त्यांचे भाऊ जयेश म्हात्रे यांचा जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. तर दुसऱ्या बाजूला राजीनामा नाराजगीचे सूर, माजी सभागृहाचे कैलास शिंदे यांची पक्षातून थेट हाकलपट्टीची मागणी करत नाराजगी व्यक्त केली. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत कोणाची आघाडी, कोणाची युती असे प्रश्न निर्माण झाले असताना
भाजपा शिवसेना युती जरी झाली असली तरी अनेक इच्छुकांचे निवडणूक लढण्याचे स्वप्न भंगले आहे. दोन्ही पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे देत नाराजी व्यक्त केली असून निष्ठावंतांना डावले गेले असल्याचे म्हटले गेले. काही ठिकाणी दोन्ही पक्षातील लोकांनी आपल्या कुटुंबात दोन दोन उमेदवाऱ्या मिळवल्या आहे. त्यामध्ये युतीधर्म पाळला जातोय का, का मोठ्या बंडखोरीला सामोरे जावे लागते हे त्या काळात स्पष्ट होईल. अशातच दीपेश म्हात्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, गेल्या 10 वर्षानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केला असून अतिशय उत्साहाच्या वातावरण नागरिकांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये आहे. ही महापालिकेची निवडणूक न भूतो न भविष्य अशी होईल अशी अपेक्षा आहे. तसेच वादग्रस्त काही नाही. आम्ही पक्षातर्फे फॉर्म भरलेला आहे. युतीचा सर्व धर्म पाळणार आहोत. तर कैलास शिंदे यांनी आपली नाराजी व्यक्त करत प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, पक्षात एखादा जुना माणूस आहे, अनुभवी आहे, त्याने काही चांगली कामे केले आहे. अशा माणसांची पक्षाला कदर राहिली नाही. नवीन येईल त्यांना तिकीट मिळतंय. थोडक्यात दहीहंडीसारखे झाले आहे. एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही जुने कट्टर लोक आहोत. तुमच्यासाठी आज किती वर्ष काम करतोय. तुमच्या पक्षावर टीका केलेल्या लोकांना तिकीट दिले असून निष्ठावंतांना घरी बसवले आहे. त्यामुळे उगाच वादावाद करण्यापेक्षा शिंदे साहेबांना मी सांगितले आहे, मला पक्षातून काढून टाका. अशा प्रकारे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर भाजप शिंदे गटात इच्छुक उमेदवारांना नाराजीचे सूर असून त्यांचा कोणत्या पक्षाला फायदा होईल व कोणत्या पक्षाला फटका बसतोय हे येत्या काळात स्पष्ट होईल.
म्हणजे निवडणूक आयोगाने लावलेली आहे. त्यानंतर दुसरं आता असं आहे की सध्या अशी परिस्थिती आहे की पक्षात एखादा जुना माणूस आहे, अनुभवी आहे किंवा त्याच्याकडे चांगली कामं केल्याची जी काही गोष्टी आहेत, तर पक्षात त्यांना आता तशी त्याची पक्षाला त्याची कदर राहिलेली नाही आमच्याकडे. असं आहे की बा येईल जो नवीन येईल त्याला नाही का लगेच तिकीट मिळतं. म्हणजे थोडक्यात दहीहंडीसारखं झालेलं आहे. कारण एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही जे जुने कट्टर लोक आहेत ते आम्ही दिघे साहेबांपासून एकनाथ शिंदे साहेबांना ओळखतो आणि त्यांच्यासाठी आज किती वर्ष काम करतो. थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर एकनाथ शिंदे साहेब जेव्हा गुजरातला गेले 20 तारखेला, 20 जून 2022ला, तर सगळ्यात महाराष्ट्रात पहिली पोस्ट मी टाकली साहेबांच्या म्हणजे ह्याच्या सपोर्टिंग की शिंदे साहेब आम्ही तुमच्या संवादात काही झालं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. 21 तारखेला माझी पहिली पोस्ट आहे.
परंतु त्याच्यानंतर आता असं दिसून आलं की जे बाहेरून लोक येतात त्यांना पदं दिली जातात, त्याच्यानंतर त्यांना निवडणुकीची तिकीटं गेलेली आहेत, म्हणजे थोडक्यात दहीहंडी झालेली आहे. सगळे जुने लोक जे आहेत कट्टर ते सगळे खाली आहेत, खालच्या थराला, आणि नवीन लोक जे बाहेरून आलेले आहेत त्यांनी आमच्या पक्षावर म्हणजे 2014ला ज्या खासदारकी झाली, 2015ला झाली, त्याच्यात आमच्या पक्षावर जेव्हा त्यांनी नाही नाही त्या टीका केल्या, आज ते लोक मोठमोठ्या पदावर आहेत आणि जे जुने जाणते लोक आहेत त्यांना घरी बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे उगाच वादावादी करायची आणि कोणाचा नाराजगी करून शेवटच्या क्षणी नाव खराब करण्यापेक्षा शिंदे साहेबांनी विनंती केली आणि साहेबांचं माझं गुरुचेल्याचं रिलेशन आहे की साहेब मला पक्षातनं काढून टाका. आणि मग एकदा काढून टाकलं म्हणजे कसं की काय.
आज गेल्या 10 वर्षानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीतर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण नागरिकांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये आहे. ही महापालिकेची निवडणूक भूतो न भविष्य अशी होईल अशी अपेक्षा आहे. वादग्रस्त काही नाही, आम्ही पक्षातर्फेच फॉर्म भरलेला आहे आणि युतीचा धर्म सर्व पाळणार आहेत. युतीच्या धर्मासाठी जो पक्षाकडनं आदेश येईल तो पाळणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि युतीचा धर्म.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.